नेमकं ट्रायपॉड आज तुटून गेलेला आहे, देव माहिती नाही काय परीक्षा बघतो. हे बघा, हा तुटलेला आहे हा. <laughs> तर चला जाऊ द्या, ठेवू आपण तसंच. म्हणलं आज खाली बसून मी व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी. तर मला काही विशेष अशी पूजा जी आहे तुमच्यासोबत नेमकी शेअर करायची होती. तर आपण श्रीयंत्र पूजनासाठी आपण गेलो होतो. श्रीयंत्र पूजन जे आहे आपली औरंगाबाद येथे झाली होती, वेरूळ येथे, जे मी सांगितलं होतं तुम्हाला, दाखवलं होतं. हे बघा असं श्री मात्रे नमः म्हणून हा श्रीयंत्र पूजन जे आहे यासाठी आम्ही औरंगाबाद येथे गेलो होतो. तर तिकडे आम्हाला श्रीयंत्र भेटलं, ते पण ॲडव्हान्स व्हर्जनचं श्रीयंत्र. तुम्ही सेवेकरी आहेत म्हणजे तुमच्यापर्यंत ही जी सेवा आहे ती पोहोचली असेल मला असं वाटतं नेमकं. आणि यामध्ये आपल्याला पूजा करायचं होतं आणि यासोबत आपल्याला श्री मात्रे नमः जे दिलेलं आहे यामध्ये आईचं जे आहे आपल्याला सेवा करायची आहे नेमकी. तर आपल्याला जे श्रीयंत्र दिलेलं आहे त्यावरती हे परांबिकाचे प्रतीक असल्याने यामध्ये कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी प्रत्येक देवघर देवघरामध्ये श्रीचक्र जे आहे सिद्ध करून आपल्याला याचं स्थापना करायची आहे, जेणेकरून की खूप जास्त हे फलदायी असणार आहे. दर पौर्णिमेला श्रीयंत्र पूजन आपल्याला घरच्या घरी करायचं आहे आणि तो घरच्या घरी आपल्याला कसं करायचं आहे तो आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. श्रीयंत्र जे आहे ते यशप्राप्तीसाठी, समृद्धीसाठी, आर्थिक स्थिरतेसाठी हे केलं जात आहे. आणि याचे एकूण तीन प्रकार असतात. त्यामध्ये मेरू प्रकार असतं जे की उंच असतो आणि भरीव असतं, त्यामध्ये मेरूच्या प्रकारामध्ये असतं. दुसरा असतो कूर्म, कूर्म प्रकारात म्हणजे जे कासवाच्या पाठीवर काढलेले या प्रकारचा असतो. आणि जे तिसरा प्रकार असतो आपला तांब्यावर असतं, म्हणजे जे आता आम्हाला दिलेलं आहे तांब्याच्या पत्र्यावरती कोरलेलं असतो. खूप छान आहे, आता देवघरात आहे तर मी काढून आणते ॲक्च्युली. आता ही आहे श्रीयंत्र, याच्यावरती कुंकू दिसत असेल तुम्हाला. तर मी रोज यावरती कुंकुमार्चन करत असते. हे तांब्याचं जे श्रीयंत्र आहे हे बघा, असं खूप छान याची फिनिशिंग आहे. आणि ह्याच्यामध्ये हा ॲडव्हान्स व्हर्जन आहे, ह्याच्यामध्ये काही अजून ह्याच्यामध्ये छोटे छोटे बारीक असे मंत्रसुद्धा कोरलेले आहेत. तुम्ही जर तिकडे नाही गेलेला आहे तर या होळीमध्ये, या पौर्णिमेला, जी होळीचं पौर्णिमा आहे, होळी पौर्णिमा, तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरात घेऊन या आणि याची शास्त्रोक्त प्रकारे तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने याची तुम्ही पूजा करू शकता. आता याचा हे आहे असं असं याचं किट आहे, हा अकराशे रुपयाचा मिळणार आहे. तुम्हाला जर कुठेही जायचं नाही झालं तर तुम्ही घरी येऊन घरी घेऊन या आणि याची पूजा करा शास्त्रोक्त पद्धतीने. यामध्ये डिटेल दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला हे यंत्र भेटून जाणार आहे. धन वृद्धीचा हा जो तोडगा आहे हा भेटणार आहे. त्यानंतर जे सात कवडे आहेत आपले त्याची आपल्याला तो पण भेटून जाणार आहे. त्यामध्ये हे कमळगट्टेची माळ आहे जे की सत्तावीस माळ आहे, जे की सत्तावीस नक्षत्र यांना कंट्रोल करण्याची ताकद असते. आणि त्यासोबत हवा हा स ललिता सहस्त्रनाम स्त्रोत याची पुस्तिका तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यासोबत श्रीयंत्र पूजन पुस्तिका म्हणजे श्रीयंत्र जे हा यंत्र आहे याची पूजा कशी करायची आहे नेमकी हे सुद्धा यामध्ये सांगितलं गेले आहे. आता ज्या दिवशी आता हे तुम्ही तुम्ही घेऊन या तुमच्या घरी, कोणत्याही पौर्णिमाला तुम्ही घेऊन येऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही घरी घरी शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे जे यामध्ये दिलेलं आहे त्या प्रकारे तुम्ही याची पूजा करा आणि तुमची जे श्रीयंत्र आहे त्याची स्थापना तुमच्या घरात करा. आता तुमच्याकडे ऑलरेडी जे जुनं आहे आपल्याकडे ते माझं पण माझ्याकडे पण होता तो श्रीयंत्र. आता तो यंत्र काय करायचा, तर तो यंत्र आपल्या कपाटात ठेवून द्या किंवा तुमच्याकडे दुकान असेल तर त्या दुकानामध्ये तो यंत्र पाठवून द्या. अशा प्रकारे तुम्ही तो यंत्र ठेवू शकता आणि हा जो यंत्र आहे नवीन तो देवघरामध्ये स्थापित करा. आणि यामध्ये आता आपल्याला पूजा कशी करायची आहे या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला हे बघा सर्वात आधी श्रीयंत्राची माहिती ह्याच्यामध्ये दिलेली आहे की श्रीयंत्र कसं आहे, कशासाठी आहे. श्रीयंत्र पूजन प्रामुख्याने समृद्धी, यशप्राप्ती व आर्थिक स्थिरतेसाठी केले जाते. श्रीयंत्राचे तीन प्रकार आहे जे सगळं मी तुम्हाला सांगितले आहे. या प्रकारे याच्यामध्ये तो जो श्रीयंत्र आहे त्यावरती ललिता सहस्त्रनाम जी ही पुस्तिका आहे, ललिता सहस्त्रनाम याचं वाचन करत करत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, ललिता सहस्त्रनाम करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही श्रीसूक्त जे म्हणणार आहे त्याचा सोळा वेळा म्हणून तुम्ही श्रीसूक्त म्हणून याचा कुंकुमार्चन करायचं आहे या श्रीयंत्रावरती. हा श्रीयंत्र जो आहे यासाठी तुम्हाला कपडासुद्धा दिला जाणार आहे, म्हणजे आसन दिलं जाणार आहे, तो आसनवरती तुम्ही हा श्रीयंत्र ठेवून पूजा करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे, पुरुषसूक्त म्हणायचं आहे. यामध्ये सगळ्या ज्या आरत्या वगैरे आहेत, रात्रीसूक्त आहे, पुरुषसूक्त आहे, सिद्धकुंजिका स्त्रोत आहे, दुर्गासूक्तम आहे, या सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. हे बघा, पौर्णिमा पर्वावरील श्रीयंत्राचे विशेष पूजन कसे करायचं आहे, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात आधी आता तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही कुंकू अर्चन वगैरे जे काही करणार आहे तो श्रीयंत्रावरती करा, जे तुमच्याकडे आहे जुनं श्रीयंत्र. तर तो पौर्णिमाला तुम्ही ते श्रीयंत्राची पूजा कशी करणार आहे, जर जुनंही असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही कसं करणार आहे, तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या पौर्णिमाला घेऊन टाका, नाही जर शक्य झालं तर इतर कोणत्याही पौर्णिमाला तुम्ही घ्या. पण आता ह्या पौर्णिमाला कोणती सेवा करायची आहे, तर पौर्णिमाला तुम्हाला काय करायचं आहे, श्री आधी आपल्याला काय करायचं आहे की श्री मात्रे नम ध्यायामी म्हणून श्री मात्रेचा यानी आईचा आपल्याला ध्यान करायचं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये आपण अक्षता टाकायचं आहे, त्यामध्ये लिहायचं आहे श्री श्री मात्रे आवाहनार्थे अक्षताम समर्पयामी, म्हणजे तुम्ही आता त्यांना आवाहन करताय, आवाहन करणे म्हणजे बोलवणे. तर ज्या ताटामध्ये ज्या तामणामध्ये तुम्ही ते श्रीयंत्र घेणार आहे तर त्यावरती थोडंसं अक्षता टाकायचं आहे त्या तांबणामध्ये, मग आपल्या मंदिरातलं जे श्रीयंत्र आहे तो आपल्याला उचलून त्यावरती ठेवायचं असतं. आता परत श्री श्री मात्रे आसनार्थे अक्षताम समर्पयामी, म्हणजे देवघरामध्ये जेव्हा आपण ते श्रीयंत्र उचलणार आहे तर ते श्रीयंत्र उचलल्यानंतर तिकडे सुद्धा आपल्याला थोडं अक्षता टाकायचं आहे, मग तो श्रीयंत्र उचलायचा आहे. म्हणजे जिकडे ठेवणार आहे तिकडे सुद्धा आणि जिकडून उचलणार आहे तिकडं आपण दोन्हीकडे परत श्री श्री मात्रे अभिषेकम स्नानम समर्पयामी असे म्हणायचं आहे. आणि आपल्या जे श्रीयंत्र आहे त्याची आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही श्रीसूक्त म्हणून अभिषेक करू शकता किंवा फक्त आईचं नाव घेऊन मंत्र जाप करत आपल्याला अभिषेक करू शकता. त्यानंतर ते धुतल्यानंतर स्वच्छ पाणीने किंवा गंगाजल वगैरे असेल तर त्याने धुवून तुम्ही ते स्वच्छ पुसून घ्या. पुसल्यानंतर श्री श्री मात्रे नमः विलेपनार्थे चंदनम अक्ष अलंकारार्थे अक्षताम हरिद्रां कुंकुमादी सकल सौभाग्य द्रव्यानि समर्पयामी. जसं आपण सत्यनारायणची पूजा करत असतो त्याच प्रकारे हे सगळे आहे. तर परत पुसून आपल्या आपल्याला एका ताटामध्ये वगैरे जिकडे तुम्हाला ह कुंकुमार्चन करायचं आहे, तुम्ही पाटावर मांडलेलं आहे तर पाटावरती ताट ताटामध्ये घेतलं आहे तर ताटावरती ते ठेवून तुम्हाला अलंकारार्थे म्हणजे यांना गंध, अक्षता, हळदी, कुंकू हे सगळं वाहायचं आहे श्रीयंत्राला. त्यानंतर श्री श्री मात्रे नमः ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. तर यानंतर आपल्याला जे तुमच्याकडे फूल असतील, गुलाबाचं फूल, शेवंतीचं फूल, झेंडूचा फूल, बेलपत्र वगैरे जे आहे ते तुम्हाला वाहायचं आहे. परत श्री श्री मात्रे नमः धूपम आग्रपयामी म्हणजे धूप ओवाळायचं आहे. श्री श्री मात्रे नमः दीपम दर्शयामी म्हणजे दीप ओवाळायचा आहे. श्री श्री मात्रे नमः नैवेद्यम समर्पयामी म्हणजे नैवेद्य दाखवायचं आहे. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला काय दाखवायचं आहे, जर खीर दाखवलं तर जास्त आई प्रसन्न होणार आहे, कारण त्यांना खीरचा नैवेद्य आवडत असतो, पण तुमच्या इच्छेप्रमाणे. श्री श्री मात्रे या मंत्राचा पाच माळा जप करायचा आहे. श्री मात्रे नमः, श्री मात्रे नमः, श्री मात्रे नमः, श्री मात्रे नमः, श्री मात्रे नमः असं आपल्याला पाच माळा जप करायचा आहे याच्या. आणि त्यानंतर ललिता सहस्त्रनाम स्तोत्र आपल्याला हा म्हणत म्हणत या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आता ही मी का सांगत आहे तुम्हाला की जर तुम्हाला शक्य झालं तर हे अकरा रुपये अकराशे रुपयाचा जो किट आहे तो घेऊन तुम्ही या होळीच्या दिवशी तुम्ही याची स्थापना तुमच्या घरी करा आणि त्या प्रकारे तुम्ही या पुस्तिकामध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही पूजा करा. पण ज्यांना नाही शक्य झालं की माझ्याकडे आता नाही आहे पैसे किंवा मी आता नाही घेऊ शकणार आहे काही कारणामुळे त्यांना नाही घेणं शक्य झालं, तर तुमच्याकडे जुनं जर श्रीयंत्र आहे जे आहे तुमच्याकडे त्यावरती तुम्ही ही सेवा करा. जर तोही नाही आहे तर आई तुमची जी कुळदेवी आहे तो आपली आपली प्रत्येकांची जी कुळदेवी आहे ते साक्षात लक्ष्मीचाच स्वरूप आहे, तर जे आपली कुळदेवी आहे त्यांच्यावरती ही सेवा करा असं माझं म्हणणं आहे. ललिता सहस्त्रनाम तुम्ही जर तुमच्याकडे नाही आहे तर बघा फक्त एकोणीस रुपयाचा हा पुस्तक आहे, वीस रुपयाचा हा पुस्तक आहे, हा पुस्तक घेऊन या. ललिता सहस्त्रनाम म्हणत म्हणत आपल्याला आईवरती तुमच्याकडे जे आहे जुनं श्रीयंत्र आहे, नवीन तुम्ही मांडत आहे ते, किंवा आई कुलदेवीची तुमची मूर्ती आहे त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करा. हा खूप महत्त्वाची सेवा आहे. आणि त्यासोबत ही जी जी होळीची पौर्णिमा आहे तीही खूप महत्त्वाची आहे, म्हणून या दिवशी ही पूजा नक्की करा. आणि हे कुंकुमार्चन झाल्यानंतर यानंतर ललिता सहस्त्रनाम झालं, कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्ही सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून परत एकदा त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ॲक्च्युली जेव्हा आम्ही तिकडे औरंगाबाद वेरूळ येथे जे आपले गुरुमाऊलींनी पूजा केले होतं त्यावेळेला एवढा कुंकू झाला होता, पूर्ण पूर्ण म्हणजे तो जे माझं तामण आहे तो भरून गेला होता पूर्ण कुंकुमा कुंकुमार्चन, कारण ललिता सहस्रनाम त्यांनी घेतलं होतं, परत सुरू सुक्तसुद्धा त्यांनी घेतलं होतं. आणि या सेवा जे आहे आपल्याला करायचं आहे. खूप छोटी सेवा आहे, जास्त नाही आहे, फक्त ललिता सहस्रनामची सेवा आणि श्रीसुक्त सोळा वेळा याची सेवा या यावरती आपल्याला घ्यायचं आहे आणि श्री मात्रे नमः याचा पाच वेळा आपल्याला जप करायचा आहे. तर खूप छोटी सेवा आहे. तर ही सेवा आणि त्या सगळं झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. या देवी नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते असं जे दिलेलं आहे. खूप छोटं आहे, हे बघा एकच पानाचं आहे. हा महालक्ष्मी अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर सिद्धकुंजिका स्त्रोत, सिद्धकुंजिका स्रोत हा खूप महत्त्वाचा स्रोत आहे जे नित्यसेवाची पुस्तिकेमध्ये दिलेली आहे. कारण याचा अर्थ सांगायचं असंच आहे की या सेवाने, या स्रोताने जे तुम्ही सेवा केलेली आहे तो सिद्धीला जाते, सिद्ध होत असतो. यामुळे सेवा सगळं झाल्यानंतर तुम्ही कोणतीही सेवा करा, त्यानंतर स्वामी जे आपले भगवान शंकर आहेत त्यांनी स्वतः आई पार्वतीला सांगितले आहे की आपली एखादी सेवा जर सिद्धीला जायची आहे, सिद्धीला आपल्याला सिद्ध करायचं आहे ती सेवा, तर काय करायचं आहे? तर भगवान शंकर स्वतः असं म्हणलेले आहे की कोणतीही तुम्ही सेवा केल्यानंतर जर सिद्धकुंजिका स्रोत तुम्ही जर म्हणणार आहे तर तुमची ती केलेली सेवा सिद्धीला जाणार आहे. तर या सगळं सेवा केल्यानंतर तुम्ही सिद्धकुंजिका स्रोत म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जे क्षमा प्रार्थना स्रोत आहे आपली, जे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं जे आहे आपल्याला पाठ त्यामध्ये मिळून जाणार क्षमा प्रार्थना स्रोत, ती आपल्याला म्हणायचं आहे. आणि शेवटी आपल्याला आरती करून या पूजेला समाप्ती करायची आहे. म्हणजेच आणि आई लक्ष्मीकडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. तुमची जी इच्छा आहे मनातली मनोकामना ती आपल्याला आईला सांगायचं आहे. परांबिका म्हणजे सर्वात श्रेष्ठ अशी ही आई आहे, श्री आई आहे. तर याची सेवा, यांची सेवा जी आहे तुम्ही होळीच्या दिवशी याप्रमाणे नक्की करा. जे खूप दिवसापासून मला तुम्हाला सांगायचं होतं, नेमकी लाईट गेली, आता तुम्हाला सांगायची होती पण ते काय वेळ काळ आलं नाही, पण आता सांगत आहे कारण की होळीची पौर्णिमा ही खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे, तर नक्की करा असं ही श्रीयंत्राची सेवा. खूप सुंदर अशी ही श्रीयंत्र आहे, याची फिनिशिंग खूप छान आहे. आणि आता पूजा तर मी करत आहे, बघू मला दाखवणार आहे, कारण आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे, तर नक्कीच याचा काहीतरी आपल्याला फायदा नक्कीच बघायला मिळणार आहे. आणि ज्यांना कोणाला फायदा झाला तर त्यांनी नक्की सांगा. चला व्हिडिओ इकडे आपण संपवता. खूप सुंदर असा हा श्रीयंत्र आहे. खूप छोट्या बारीक शब्दामध्ये प्रत्येक ह्याच्यावरती देव दिलेला आहे की कोणते देवांचं आसन काय आहे, त्यांचे मंत्रसुद्धा तिकडे दिलेले आहे. खूप सुंदर अशी ही पूजा आहे आणि करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप सुंदर खूप प्रसन्न असं वाटणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्या होळी पौर्णिमापासून तुम्ही ही सेवा जी आहे श्रीयंत्राची अशी सेवा चालू करा. ही श्रीयंत्राची सेवा ही असो किंवा आईची सेवा असो, म्हणजे जे तुमच्याकडे मूर्ती आहे ती, किंवा तुमच्याकडे जे दुसरा श्रीयंत्र आहे, कोणत्याही प्रकारचं श्रीयंत्र असो, त्यावरती ही सेवा सुरू करा. तुम्ही आतापासून आतापर्यंत जर नाही केलेलं आहे तर होळी पौर्णिमापासून ही सेवा अशी चालू करा आणि दर पौर्णिमाला ही अशी सेवा तुम्हाला करायची आहे आणि याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येणार आणि लवकरच येणार आहे. हीच सेवा आपल्याला दर पौर्णिमाला करायची आहे, अशी श्रीयंत्राची पूजा. तर खूप साधी सोपी पूजा आहे, नक्की करा.